आज आहे दत्त जयंती आणि दत्त जयंतीचा आज आमचा उपवास आहे. तर उपवास सोडायला बघा मी काय बनवले. ही बघा, ही बनवले तर चवळीची भाजी. कुकरमध्ये आहे भात. हे बघा, हे आहे वरण. मस्त गरमागरम असं वरण तयार आहे. माझ्या मुलीला ना असं पातळसरच वरण लागतो, घट्ट वरण तिला आवडत नाही. आणि पापड आणि हे लोणचं आहे, माझ्या बहिणीने बनवले घरचं लोणचं, कैरीचं. हे बघा. आणि गोडामध्ये हा बनवलेला आहे माखंडी हलवा. पहिल्यांदाच बनवले, अजून टेस्ट नाही केला, तर आता टेस्ट करतो कसा झालाय ते. तर असं हे आमचं आजचं उपवास सोडायचं जेवण तयार आहे. तुमच्याकडे आज काय मेन्यू आहे ते कॉमेंट करून नक्की सांगा.